राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चारशे क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक पस्तीसशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक अठराशे चोवीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार तीनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.